आठवी तव तूची जवळिके, नाठवीसी तरी निज सुखे. आठव ना विसरू पाहे तव, सगुणची हृदयी करैया. तुझ्या नामाचा आठवू, रूपाचा आठवू, ध्यानाचा आठवू असो मना. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. मंगळाचा मंगळ साठा, वीट तोटा नेने ते. हे भरा साते आले भले भले म्हणवावे. जनी जनार्दन वसे, येथे दिशे ते शुद्ध. तुका म्हणे बहुता मुखे, खरे सुखे ठेवावे. सर्व भूतमात्रांच्या ठिकाणी भगवंत स्थित आहे. आत्मारूपानं तो हृदयस्थ आहे. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर ध्यान उपोहनम च. भगवंत 15व्या अध्यायात 15व्या श्लोकात सांगतात, पुरुषोत्तम योग, त्यामध्ये सांगतात की सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो. अर्जुना, जीवाला मी एकटं कधीच सोडलेलं नाही, त्याच्या हृदयस्थ मी बसलो आहे. आणि कसा बसलो आहे? उपद्रष्टा अनुमंता. सर्व गोष्टींना मान्यता देणारा मीच आहे आणि मीच उपद्रष्टा आहे, हृदयस्थ आहे. परंतु ज्याचं मन उन्मत्त आहे, अविचलित आहे, त्याला हा आत्मसाक्षात्कार होत नाही महाराज. भगवंत त्याला हृदयस्थ विष्णू त्याला कळणं फार कठीण. परंतु ज्याचं मन संयमित झालं आहे, ज्यानं इंद्रिय ताब्यात घेतलेले आहे, विरक्ती ज्याच्या अंगी आलेली आहे आणि जो योग्य साधनाद्वारे प्रयत्न करतो तो निश्चित यशस्वी होतो. आणि हे भगवंतच सांगतायत की असंयतात्मना योगो दुष्प्रापिति मे मती वशात्मना तु यतत शक्य अवाप्तुम उपायतः. श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 36 क्रमांकाच्या श्लोकामध्ये भगवंत सांगतायत की असंयतात्मनो योगो दुष्प्रापिति मे मती. मन संयमित झालं तर निश्चित यश प्राप्ती आहे, पण जर मनच ताब्यात नसेल तर योगाभ्यास घडूच शकत नाही. असंयतात्मनो योगो दुष्प्राप इति मे मती वशात्मना तू येतत शक्य अवाप्तो उपायता. परंतु ज्यानं मन ताब्यात घेतलेलं आहे, योग साधनेचं फळ त्याला निश्चित मिळणार आहे, यश त्याची वाट पाहत आहे. भगवंत सांगतात.
आणि त्यावर भाष्य करताना माऊली 425 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तरी योग साधन जेतुके ते अवघेची काय लटिके, परी आपण या अभ्यासू न ठाके हेची मन. अर्थात अर्जुना, आतापर्यंत जे काही मी सांगतोय आहे किंवा वेदशास्त्रांनी जे सांगितलं आहे, पुराणांनी सांगितलं आहे, तरी योग साधन जेतुके ते अवघेचे काय लटिके. अरे हे सगळेच काय खोटे आहेत का? पर्याय सांगितलेले, अष्टांग योग न करा किंवा योग्य जागेची निवड, एकांत स्थितीत जा किंवा संपूर्ण विश्वास भगवंताच्या ठिकाणी ठेवून, विश्वास ठेवून आपलं कर्तव्य करीत नामस्मरण करीत जा, हे जे पर्याय सांगितलेले आहे किंवा भक्ती मार्गामध्ये रममाण होऊन जा, हे जे 3-4 मार्ग सांगितले ते काय खोटे आहेत का? भगवंत म्हणतात तरी योग साधन जेतुके ते अवघेची काय लटिके, परी आपण या अभ्यासू न ठाके हेच म्हण. वेदांत योग साधना म्हणून जेवढी सांगितली आहेत ती तेवढी काय खोटी आहेत का? परंतु आपल्यालाच अभ्यास होत नाही. असं म्हणणं की हे मला शक्य नाही, मला अभ्यासच होत नाही, हे कबूल करणं गरजेचं आहे. होत नसेल तर सांगायचं, कारण अजूनही यापेक्षा सोपा काय मार्ग आहे हे भगवंताची सांगण्याची अजूनही तयारी आहे महाराज. अर्जुन जोपर्यंत आत्मसात करत नाही भगवंताचं सांगणं, या मार्गाला येत नाही, तोपर्यंत त्याहून सोपं, त्याहून सोपं, त्याहून सोपं असे मार्ग भगवंत सांगतायत. आणि हे मार्ग आत्मसात करण्याकरता जीवच कमी पडतोय अर्जुना, तूच कमी पडतोय हे भगवंत सांगतायत. तरी योग साधन जेतुके ते अवघेचे काय लटिके, तरी आपण या अभ्यासू न टाके हेच म्हण. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.